नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं भारत सेना यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी अण्णासाहेब पाटील योजना आहे, कर्जदान योजना आहे, ठीक आहे. तर या योजनेअंतर्गत तुम्हाला 15 लाखांपेक्षा जास्त योजना हजार 15 लाखांपेक्षा जास्त पैसे या ठिकाणी मिळणार आहे. तर संपूर्ण व्हिडिओ बघा, जेणेकरून तुम्हाला अण्णासाहेब पाटील या कर्जदान योजनेअंतर्गत संपूर्ण माहिती मिळेल, ठीक आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, कारण भावांनो आपल्या यूट्यूब चॅनलवर सरकारी योजना संदर्भात महत्त्वाची माहिती सांगितली जाते, त्याचबरोबर ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम असतात त्याच्याबद्दल माहिती सांगितली जाते. म्हणून तुम्हाला सुद्धा सरकारी योजनांची माहिती हवी असेल तर तुम्ही सुद्धा चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून एकही सरकारी योजना ही तुमच्यापासून वंचित राहणार नाही आणि प्रत्येक सरकारी योजनेचा लाभ हा तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो, तुम्ही सबस्क्राईब केल्यानंतर, ठीक आहे. म्हणून चॅनलला तुम्ही लाईक करून टाका कोपऱ्यामध्ये आणि सबस्क्राईब करून टाका आणि कोपऱ्यात घंटी आहे ती ऑन करा, जेणेकरून प्रत्येक सरकारी योजनांची माहिती तुमच्या मोबाईलमध्ये तुम्हाला मिळत जाईल, ठीक आहे. तर चला, या ठिकाणी विषय असा आहे की आजकाल प्रत्येक लोकसंख्येच्या नुसार नोकऱ्या, सरकारी नोकऱ्यांचं प्रमाण या ठिकाणी खूप कमी आहे. जागा पण निघत नाही सरकारी योजना, सरकारच्या जास्त लोकसंख्येनुसार निघत नाही, लोकसंख्या जास्त असते आणि जागा कमी निघतात. या ठिकाणी 4 लाख फॉर्म येतात आणि जागा असतात 300-400, ठीक आहे. तर भावांनो, विषय खूप गंभीर आहे, त्याच्यामुळे ही जी योजना आहे, या योजनेअंतर्गत अण्णासाहेब पाटील कर्जदान योजना आहे. या योजनेअंतर्गत तुम्हाला या ठिकाणी उद्योग स्थापन करायला 15 लाख रुपये मिळतात, ठीक आहे. आता उद्योग तुम्ही स्वतःचा किराणा दुकान करू शकता, खूप मोठं एक शेविंग पार्लर करू शकता, कटिंगचं दुकान उघडू शकता, शेविंगचं दुकान उघडू शकता, त्याचबरोबर मित्रांनो किराणा दुकान उघडू शकता, चक्की शॉप उघडू शकता, ठीक आहे, फ्लोअर मिल उघडू शकता. म्हणजे तुम्ही कुठलाही तुमचा बिझनेस या ठिकाणी चालू करू शकता. तर तुमचा बिझनेस चालू करण्यासाठी या ठिकाणी अण्णासाहेब पाटील या योजनेअंतर्गत तुम्हाला पैसे या ठिकाणी मिळणार आहेत. आणि ही जी प्रक्रिया आहे तुम्ही घरी बसूनसुद्धा करू शकता, फोनवर सुद्धा करू शकता, जेणेकरून तुमचे पैसे या ठिकाणी वाचतील. आणि भावांनो, एवढंच नाही तर माझ्या मते तरी तुम्ही मोबाईलच्या भानगडीत पडू नका, कारण मोबाईलवर प्रत्येकाला जमेनच असं नाही आहे. ग्राहक सेवा केंद्रावरती जा, त्या ठिकाणी तुम्ही करा अप्लाय, 50-100 रुपये जातील, परंतु काम त्या ठिकाणी 100% होईल. घरी बसून काही त्या ठिकाणी मोबाईलवर काही व्यवस्थित होत नाही. मी सुद्धा सर्व करून बसलेलो आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारची योजना होती. या योजनेवर तुम्हाला या ठिकाणी भावांनो 15 लाख रुपये मिळतील, जेणेकरून तुम्ही तुमचा उद्योग हा सुरू करू शकता. कारण आजच्या काळात कोणी कोणाला एक रुपये देणार नाही. आता मी तुम्हाला सांगतो काही डॉक्युमेंट काय लागतील, काय अटी शर्ती सांगतो. तुमच्या बँकेचं पासबुक लागणार आहे, आधार कार्ड, पॅन कार्ड लागणार आहे, ठीक आहे. त्याचबरोबर इन्कम टॅक्स भरता व्यवस्थित त्याचं पण एक थोडंसं कागदपत्र लागणार आहे आणि बाकी जे बँकेच्या संदर्भात डॉक्युमेंट असतात ते लागणार आहे, ठीक आहे. तुम्हाला तेवढं माहिती आहे बँकेचे डॉक्युमेंट काय काय लागतात, पासबुकची झेरॉक्स येते, अमकं टमकं, पॅन कार्ड, ठीक आहे. ते आणि मग अशा प्रकारे ऑनलाईन तुम्ही करून टाका, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी कर्ज मिळेल. आणि फक्त यांची एक अशी अट आहे की व्यवस्थित तुम्ही वेळेवर पैसे जमा करायचे आहे. ठीक आहे, वेळेवर पैसे या ठिकाणी जमा करायचे आहे. कारण की बरेचसे लोक एका महिंद्रा फायनान्स बँकेवरून एका व्यक्तीने भावांनो या ठिकाणी पैसे घेतले होते, परंतु मग काय झालं माहिती आहे काय, ते जेव्हा कस्टमर केअरच्या मॅडमनं त्यांना फोन केला की बा आमचे पैसे परत द्या तुम्ही, तर तो व्यक्ती त्यांना डायरेक्ट नाटकं कॉमेडी करायला लागला, रडायला लागला, हसायला लागला, म्हणे की माझ्या टिनाला भोकं पडलेले आहेत, असं खूप या ठिकाणी नाटक त्या ठिकाणी करायला लागला होता. त्याच्यामुळे कसं आहे, कर्ज जेवढे नाटकं पैसे वापस द्यायच्या जेवढे नाटकं करता ना, तेवढे नाटकं जर तुम्ही कर्ज घेताना केली असते भावांनो, तर कदाचित तुम्हाला कर्ज भेटलं नसतं. ठीक आहे, तो व्यक्ती म्हणजे तो का म्हणला माहिती आहे काय, मी आता फाशी घेऊन टाकतो महिंद्रा फायनान्सच्या नावानं आणि चिठ्ठी लिहून टाकतो महिंद्रा फायनान्समुळे मी फाशी घेत आहे असं तसं. मग मी का म्हणतो बा, एवढे नाटकं जर तुम्ही जर कर्ज घ्यायच्या वेळेस जर नाटकं केले असते तर तुम्हाला उभंही नसतं केलं बँकेमध्ये. म्हणून कर्ज वेळेवर भरायला शिका भावांनो. कसं आहे, कोणी विश्वास करून आपल्याला पैसे देते तर त्याला कसा विश्वासघात करू पाहिजे ना. ठीक आहे, तर अशा प्रकारची योजना होती. व्यवसाय स्थापन करण्यासाठी या ठिकाणी तुम्हाला पैसे मिळतात. ठीक आहे, तर निश्चितच या योजनेचा फायदा घ्या जास्तीत जास्त मित्रांनो. ठीक आहे, आणि या योजनेसंदर्भात संपूर्ण माहिती मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकलेली आहे, ते सुद्धा तुम्ही वाचून घ्या. ठीक आहे, त्याचबरोबर रोज 8 ते 10 वाजता मी लाईव्ह येत असतो प्रश्न उत्तरचा संवाद साधण्यासाठी, तर तुम्ही ते सुद्धा त्या ठिकाणी लाईव्ह येऊन या ठिकाणी मला प्रश्नांची उत्तर विचारू शकता, जेणेकरून सरकारी योजनेसंदर्भात काही अडचणी असतील, काही तुम्हाला अटी कागदपत्र माहीत नसतील, डॉक्युमेंट्स अडचण असेल, दारिद्र्य, बेरोजगारी, ठीक आहे, म्हणजे समाज एक प्रकारचं एक तुमचं निराकरण करण्याचं काम मी 10 वाजता येऊन करत असतो लाईव्ह. ठीक आहे, तर भावांनो चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून घ्या आणि लाईक करा, कोपऱ्यात लाईकचं बटन आहे आणि घंटी जो ऑन नसेल केलं तर घंटी ऑन करा, जेणेकरून तुम्हाला नवनवीन योजनांची माहिती नोटिफिकेशन तुम्हाला मात्र येत राहतील. आणि भावांनो हा व्हिडिओ जास्तीत जास्त व्हॉट्सअपवरील मित्रांना शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा सरकारी योजनांची माहिती भेटली पाहिजे. चला तर भेटूया एका पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन सरकारी योजना. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.